आज जागतिक ग्राहक हक्क दिनाच्या सर्वप्रथम आपणा सर्वांना शुभेच्छा. आपण प्रत्येकजण जन्माला आलो की आपल्याला आपल्या गरजा सुरू होतात आणि आपल्या गरजा आपण जेव्हा अज्ञान असतो, लहान असतो, तेव्हा आपले पालक आईवडील भागवत असतात. हळूहळू आपण शिकत जातो, शहाणे होत जातो, मोठे होत जातो, तेव्हा आपल्याला सर्वप्रथम कळतं की आपल्याला ज्या वस्तू लागतात त्या आपल्याला आपण मिळवतो, विकत घेतो, विकत आणतो, त्यासाठी नोकरी करतो, पैसा कमवतो, धंदा करतो, व्यवसाय करतो आणि आपण आपली ग्राहकाची भूमिका आपल्यात निर्माण होते आणि वस्तू खरेदी करण्याचं तंत्र आणि मंत्र आपल्याला अवगत होतो. व्यवहारातून, रोजच्या शहाणपणातून, रोजच्या जगण्यातून, धडपडण्यातून, धावण्यातून, पळण्यातून आपल्याला काय असावं, आपल्याकडे काय नसावं याचं तारतम्य येतं आणि आपण गरजेच्या वस्तू खरेदी करू लागतो. त्या गरजेच्या वस्तू आपल्याला योग्य दरात मिळतात का, चांगल्या दर्जेदार प्रमाणात मिळतात का, का आपण ते मिळवण्यामध्ये कमी पडतो कुठेतरी, तर ते सगळं आपण शोधलं पाहिजे, त्याचा विचार केला पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण व्यवहारात आपले ग्राहक म्हणून जबाबदारी पार पाडण्यात यशस्वी झालं पाहिजे. तर आजच्या ग्राहक दिनी आपला ग्राहक हा आपला हक्क आहे. अनेकदा काय होतं की आपण कुटुंबासाठी, स्वतःसाठी, मुलाबाळांसाठी, पत्नीसाठी, प्रियकरासाठी, मित्रासाठी, भावासाठी, बहिणीसाठी, नातेवाईकांसाठी पण वस्तू खरेदी करायला जातो, त्यांच्या मदतीने वस्तू खरेदी करतो किंवा त्यांच्यासोबत व्यवहार करतो. बऱ्याचदा हा व्यवहार करण्यात आपलं शहाणपणाची कसोटी लागते. आपण खरेखर शहाणे असतो का? आपण जी वस्तू घेतो ती आपल्याला कोणी फसवत तर नाही ना? ती अतिशय योग्य आहे का? कमी दरात घेतली आहे का? रास्त दरात घेतली आहे का? का आपण त्यासाठी जास्त पैसे मोजले, कोणीतरी आपल्याला फसवलं आहे आणि आपण गरज नसताना काही वस्तू घेतल्या आहेत, काही वस्तू खूप पैसे देऊन देऊन घेतल्या आहेत, हे आपल्याला कसं कळणार? एकूणच काय की ग्राहक हक्क दिन म्हणजे आपला ग्राहक आपण असणं हा हक्क आहे आपला. आणि आपल्याला आपण जरी गाफील राहिलो, सावध नसलो तरी आपल्याला कळलं पाहिजे की आपण ग्राहक म्हणून किती जबाबदारी पार पाडतो, किती सावध असतो, किती तत्पर असतो, ग्राहकाबद्दलची आपल्याला काय माहिती असते, कायद्याचं ज्ञान काय, व्यवहार ज्ञान काय, आणि ग्राहकाला काय काय जबाबदाऱ्या असतात, काय काय खबरदाऱ्या घ्याव्या लागतात. ग्राहकाला लोकं फसवतात. हल्ली कुठल्याही दुकानात, व्यापारात, कुठेही आपण गेलो की आपल्याला आपण शहाणेच असतो आणि चांगल्याच वस्तू घेतो असं नाही, तर बेमालूमपणे आपल्याला फसवलं जातं. नकली वस्तू आपल्याला दिली जाते किंवा कमी दर्जाची वस्तू आपल्याला दिली जाते आणि आपण तिथे नाहक पैसे मोजून घेतो. बऱ्याचदा आपण ठोकरा खात खात शहाणे होतो. तर ग्राहकाला कोणी फसवू नये. ग्राहकाने त्याच्या खरेदीबाबत दक्ष असावं, सावध असावं, शहाणं असावं. यासाठी लोकांनी त्याला मदत केली पाहिजे. पण तसं होत नाही. बऱ्याचदा लोकं आपला माल दुसऱ्याच्या गळ्यात घालतात आणि त्याच्याकडून लूट करतात. तर ही लूट होऊ नये म्हणून आपल्याला ग्राहक म्हणून आपलं जबाबदारी पार पाडण्यासाठी ग्राहक हक्क दिन महत्त्वाचा आहे. आणि आज पंधरा मार्च हा जागतिक ग्राहक हक्क दिन आहे. या ग्राहक हक्क दिनासाठी आपण पण करूया आज की आपण आजपर्यंत जर काही वस्तू घेण्यात, काही व्यवहार करण्यात जर चूक करत असू तर ती टाळता आली पाहिजे आणि आपण आपल्या हक्क बजावण्यातूनच आपला एक प्रकारचा फायदा, एक प्रकारचं नुकसान टाळणं आणि आपल्या गरजेच्या वस्तू वस्तू खरेदी करण्यात शहाणपण बाळगणं आवश्यक आहे. धन्यवाद.